राशी सीड्स कंपनीतर्फे मोफत फिरता दवाखान्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकरांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते राशी सीड्स कंपनीच्या वतीने मोफत फिरता दवाखान्याचे उद्घाटन करण्यात आले. सदर या राशी सीड्स कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची माहिती संपूर्ण जिल्ह्याभरात देण्यात येत आहे. त्याचबरोबर समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून मोफत फिरता दवाखान्याचे देखील या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले असून या मोफत दवाखान्याच्या माध्यमातून आतापर्यंत पंचावन्न गावांना मोफत उपचार देण्यात आले आहेत. तरी या मोफत फिरता दवाखान्याच्या माध्यमातून संपूर्ण वर्षभर प्रत्येक गावोगावी जाऊन मोफत तपासणी, उपचार, औषधी या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. तर या मोफत फिरत्या दवाखान्याचं उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, कृषी अधीक्षक कैलास सिरसाट, जिल्हा परिषद कृषी अधिकारी कावेरी राजपूत, राशी सीड्स कंपनीचे विभागीय व्यवस्थापक जितेंद्र खर्चे, उल्हास पाटील, धुळे जिल्हा व्यवस्थापक दीपक सपकाळ आदी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील या ठिकाणी या मोफत फिरत्या दवाखान्याचा लाभ घेतला.
अं, प्रत्येक जिल्ह्याला आम्ही द्यायचा प्रयत्न करतो कॉटन किंवा हे विकलं जातं. तर जळगावमध्ये पण आहे, धुळ्याला आहे, नंतर आता बीडला आहे, अकोल्याला आहे, नागपूरला आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यात ते काम चालू आहे.
कॉटन ग्रोईंग एरिया त्या एरिया
कॉटन म्हणा किंवा फील्ड क्रॉप नाही आहे आमचं, पण जसं एक एक जिल्हा, दोन दोन जिल्हा जेवढं आपल्याला करता येईल कंपनीला हा तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
डॉक्टर डॉक्टर तुम्ही
डॉक्टर सर आहेत ते डॉक्टर असतात, हे बी एम याच्यामध्ये डॉक्टर, फार्मसिस्ट आणि ड्रायव्हर असं यांचं असतं शेड्यूल.
एम बी बी एस का बी एम
ते सकाळी गावामध्ये जातात, तिथल्या सरपंचाला आधी पूर्वपासून गावामध्ये पहिले इन्व्हिटेशन देतो.
आता मध्ये जायचं.
गाडी ज्या ठिकाणी अशा ठिकाणी सर्वे लोक असतील त्या ठिकाणी बोलून
त्यामध्ये आधी.
तर राशी ते शेतकऱ्यांकरता मेन मेन कुठल्या प्रकारचे
म्हणजे का तुमच्या सी एस आर मधला आहे का रेग्युलर तुमचा भाग राशी सी एस आर मधला?
हा सी एस आर मधला आहे सर. हा, आणि रेग्युलर मध्ये आम्ही
लाख पॅकेट त्यांनी तीन लाख पॅकेट उपलब्ध करून दिले होते. त्यांनी ॲडिशनल यावेळेला जरा हे होतं, तर राशीची मागणी होती.
राशीची मागणी खूप आहे, राशीचं मिळत नाही.
हो, यावेळेला कसं सप्लाय रिटर्न सेल रिटर्न गेला ना काही पॅकेट
आणि गेला आहे तरी पण आम्ही सर धुळे जिल्ह्याला किंवा आम्ही जिथं आहे म्हणजे पूर्णपणे सहकार्य असते की बुवा शेतकऱ्यांना गुणवत्तादायक आणि चांगलं, आणि डिपार्टमेंटचं पण आम्हाला चांगला सपोर्ट असतो.
मॅक्झिमम दिला सर.
तर त्या संदर्भात दोन्ही कोलॅबोरेशन चांगलं असतो. तर सर मी तुम्हाला एक नमस्कार, अ, मी जितेंद्र खर्चे, राशी सीड्स अ, या बियाण्याच्या कंपनीमध्ये रिजनल बिझनेस मॅनेजर खानदेश म्हणून बघतोय. तर अ, आज आपण इथं कलेक्टर ऑफिसमध्ये श्री अ, धुळ्याचे जे कलेक्टर आहेत जितेंद्र पापळकर सर यांच्या हस्ते हस्ते म- फिरत्या दवाखान्याचं आपण अ, उद्घाटन केलेलं आहे. तर या उद्घाटनाकरता अ, इथले S A O Shirsat sir, नंतर कावेरी मॅडम, तसेच अ, बाकी अ, ऑफिसर मंडळी पण उपस्थित होती. तर राशी सीड्स तर्फे हा जो आहे, राशी सीड्स हे कापसाची बियाण्याची अग्रगण्य कंपनी आहे. ती शेतकऱ्याच्या सेवेकरता मोफत दवाखाना देत असते. तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आता हा ही अ, गाडी फिरणार आहे आणि शेतकऱ्यांना फ्रीमध्ये अ, बिया आपलं औषधी, नंतर पूर्ण चेकअप त्यांचं बी पी, शुगर काय जे असेल पूर्ण फ्रीमध्ये आम्ही करणार आहे.
चेकअप
गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या आरोग्याची काळजी, शेताची काळजी तर घेतोच आम्ही, उत्पन्नाची काळजी, तसेच आम्ही त्यांच्या आरोग्याची काळजी पण घेणार आहे. तर राशी सीडतर्फे राबवण्यात आलेला हा एक अतिशय उत्तम हा असा एक
उपक्रम.
Thank you.